तर हॅलो गाईज, माझं नाव Naksh vlog, तुम्ही बघता Naksh vlogs. तर गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये गाईज 1 एप्रिलला माझा Birthday होता आणि गाईज Birthday मला खूप म्हणजे खूप सारे gifts भेटले, जसं तुम्ही बघू शकता. इकडे एक गिफ्ट हा थोडं सरप्राईज गाईज. हे बघा, खूप सारे मला gifts भेटलेत, खूप सारे. मला ह्याला अनबॉक्सिंग करायला एक व्हिडिओ बनवायला लागणार. तर गाईज फर्स्ट ऑफ माझ्या फ्रेंड अद्वैतचा हा गिफ्ट आहे आणि गाईज मला हा खूप आवडला गाईज. ह्याच्यात ॲनिमे फिगर्स आहेत आणि हे बघा एकदम असे हे होतात का कारमध्ये बसवायला, हे चांगले आहेत गाईज. तर मी ह्याला बॅकग्राऊंड बनवणार आहे आजच्या व्हिडिओसाठी. हां गाईज, आता अद्वैतचा गिफ्ट आणि गाईज हा मला खूप खूप आवडला. सगळे गिफ्ट्स मला ह्याच्यामध्ये खूप आवडले गाईज. तर गाईज आता हा आहे आमचा सेकंड गिफ्ट आणि हा आहे रणवीरपासून. रणवीर माझा बेस्ट फ्रेंड. ओपन करायला पण टेप आहे. ह्याला कसं ओपन केलं? ओपन करायला पेजला डायरेक्ट टेप लावतो, पण ह्याला टेप आहे, डायरेक्ट डायरेक्ट पेजलाच केलं. एक मिनिट, चालेल. हा, तर गाईस ते आहे, ह्याला ओपन केलं तर वामू, happy birthday bro, thank you, thank you Ranveer. आणि गाईस इथे वामू ह्याच्यामुळे लिहिलंय कारण की माझा फेवरेट युट्यूबर गेमर फ्लीट आहे आणि गेमर फ्लीट वामू असं बोलतो त्यामुळे गाईस. आणि गाईस हा एक बोर्ड दिलाय एक्झामचा आणि गाईस हा पण बोर्ड मला खूप आवडला. छोटा भीम छोटा गाईस, म्हणजे त्या एक बोर्ड नाही दिलाय, इकडे कलर बोर्ड दिलाय गाईस. और हा गाईस मूविंग हे पण दिलंय एक स्टुडंट आर्ट किट, ज्याच्यामध्ये कलर्स आहेत आणि कलर्स आहेत आणि इरेजर आणि पेन्सिल्स पण आहेत वाटतं. तर गाईस नेक्स्ट गिफ्ट आहे फ्रॉम अर्णव. अर्णव गाईस फ्रेंड आहे, त्यांनी हा गिफ्ट दिला आणि गाईस खूप हेवी आहे. One business game. वा, गाईस, हा आहे Guess in 10, Guess in 10, around the world with Guess in 10 game, board game आहे. ह्याला पूर्ण ओपन पण करा, इकडून पण टेप मारा. कसं करायचंय? गेम शिकायला लागणार. मॅन्युअल हे नाईस यार, नाईस. मला हे आवडलं खूप. बघा गाईस, इकडे लिस्ट लिहिली आहे पूर्ण काय काय आहे. ओ गाईस, बाहेर एक बोर्डचा मॅप आहे, हा मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. आणि गाईस इकडे ह्याच्यात वाईल्ड कार्ड्स आहेत. मला वाटते हे मोनॉपली टाईप काहीतरी असतं. Wild card entry. युट्यूबवर शिकायला लागणार आहे गाईस मला हा गेम, पण मला हा गेम चांगला वाटतो, इंटरेस्टिंग वाटतो. आणि गाईस प्लेयर्स त्याच्यात अजून कार्ड्स आहेत. आणि गाईस एक डाईस आहे. गाईस ह्याला असं डाईस लुडो डाईस. गाईस मला वाटतं की या कंट्रीने गेस करायचं आहे. एक सेकंड गाईज, आपण या गेमला अलग अलग टाईपमध्ये खेळू शकतो. फूडने खेळू शकतो, लँडमार्कने खेळू शकतो, अजून कंट्रीजने खेळू शकतो, अजून सिटीजनी पण खेळू शकतो. हा, this is the game of biology. Biology की जिओग्राफी?
कधी येईल बनवतो रे बाबा.
आणि गाईस मला हे नाही समजलं.
What is this? But I think हे गेमचाच एक पार्ट आहे. तर गाईज, मला पूर्ण गेम शिकायला लागणार म्हणून. आणि गाईज, आता मी तुम्हाला गेमचा मॅप दाखवणार आहे. तर गाईज, हे बघा, हा त्या गेमचा मॅप आहे. आणि गाईज, हे बघा, इकडून सिटीज, मला वाटतं की हे प्लेयर्सची सिटी आहे. सॉरी, बघा, इथे खूप सारे लँडमार्क्स वगैरे आहेत. हे बघा, आणि इकडे मध्ये लिहिलंय गेस इन 10. तर guys, moving on to the next gift. आपल्याकडे हा गिफ्ट आहे गाईस. आणि गाईस, ह्याच्यावरती नाव नाही लिहिलं, सो I guess की गिफ्ट रॅपर खोलण्याच्या आतमध्ये नाव दिसणार. Yo! Wow! Chess set guys, मला चेस खूप आवडतं गाईस. माझा ड्रीम आहे चेस ग्रँड मास्टर बनायला. आणि गाईस, मला पण एक चेस सेट पाहिजे होता. हो. आणि गाईस, ह्याच्यामध्ये एक लुडोचा पण सेट आहे बघा. Ludo chess simple. तर गाईस, मी उद्या चेस पूर्ण दिवस खेळतो माझ्या डॅडीसोबत. Guys, black pieces, white pieces आणि हे लुडोचे पीसेस. आणि गाईस, हा मला खूप गिफ्ट आवडला, कारण की मला चेस आणि लुडो दोघं खेळायला खूप मजा येते. आणि आता मी हा गिफ्ट परत ठेवणार आहे. आणि गाईस, मी पूर्ण दिवस हा गेम खेळणार आहे. Guys, moving on to the next. हा I think so हा गिफ्ट आहे अखिलचा. येस, हा फ्रेंड अखिलचा आहे. So thanks Akhil. Next. हे माझं. So this gift is from Mriga. Mriga. So guys, त्याला मी आता ओपन करणार आहे. फुटबॉल मला माहिती होती. Yeah.
Oh, nice football यार. Football testing as basketball. एवढी शाळेत नाही होणार गाईस. आणि गाईस, हा पण मला गिफ्ट खूप आवडला. हा एकदम मला हा फुटबॉल आवडला. मी ह्याच्याशी मी फुटबॉल खेळणार गाईस फ्रेंड्ससोबत. माझा फ्रेंड अखिल, त्याला पण फुटबॉल खूप आवडतो आणि त्यासोबत मी फुटबॉल खेळतो. टीम लागली. गाईस, हा फ्रेंड हा याच्या मला वाटते की ह्याच्या आतमध्ये अजून नाव असेल. एक सेकंड. हो, बुक ब्लॉकबस्टर्स ऑफ हिम्मतनगर, हिम्मतनगर एक बुक आहे गाईस, ही मी रीड करणार. भूत बस्टर्स, ब्लॉकबस्टर्स. हा अश्मिताचा गिफ्ट आहे. Ashmita is Akhil's sister. Guys, मला हा पण गिफ्ट खूप आवडला. भूत बस्टर्स, गोस्ट बस्टर्स, ज्यांनी मूवी बघितली त्यांना माहिती असेल. हे बुक आहे, हॉरर स्टोरीची अशी बुक आहे. टाइमपाससाठी best option. So guys, moving on to the next gift again. Guys, माझ्याकडे आहे gift from Param and shout out to everyone. Shout out to Akhil. आता हा परमचा गिफ्ट आहे. इकडं कोण कोण? एक सेकंड, एक सेकंड. मला हे भेटलं. एक helicopter, remote control helicopter, helicopter.
तर एक सेकंड, 3D flight म्हणजे तर गाईस, हे बघा, त्याच्यासोबत USB port आहे, रिमोट आहे आणि हेलिकॉप्टर आहे. गाईस, हे नॉर्मलच आहे. ह्याला नाईस, I like it. मला चांगलं वाटतं. म्हणजे हेलिकॉप्टरसाठी वर व्हायला असं एक्साइटमेंटसाठी माझ्यासाठी नाईस. मला गिफ्ट खूप आवडलं, खूप आवडलं. सो गाईस, हा लास्ट गिफ्ट, हा गिफ्ट आहे रिदानचा. रिदानचा शाउट आउट टू रिदान गाईस. आणि खूप सारे गिफ्ट आहेत. आवाज आला. गाईस, मला हा गिफ्ट, मला असं वाटतं की हा फोडायला पाहिजे, कारण की ह्याच्यात काय काचेचा आहे. आणि गाईस, दोन गिफ्ट आहेत ह्याच्यात पण. शाउट आउट टू रिदान, खूप क्यूट आहे. चला गाईस, ओपन करून बघूया हे काय आहे. Thermal cup. हो, कप आहे, थर्मल कप. नाईस, मला चांगलं वाटलं. गाईस, हे आहे ॲक्च्युअल थर्मल कप. हा, सॉरी, हे ड्रिंकिंग. मला हा पण खूप गिफ्ट आवडला. 9 hours hold, 9 hours ice, म्हणजे नाईस कूल थिंग्स. हा थर्मल कप. तर गाईज, मला पण हा खूप छान वाटला. गाईस, ह्याच्या आतमध्ये पण आहे.
तर guys, moving on to the next gift. म्हणजे आता आमचा अजून एक गिफ्ट आहे आणि हा लास्ट गिफ्ट आहे आणि हा सर्वात मोठा गिफ्ट पण आहे. So guys, let's go. हालत खराब. चला, चला. Let's see top से गाड़ी बैलेंसिंग गेम. गेम है. New game. Wow. Oh, guys, हा गेम मला असं वाटतंय की मला गाईस, मला वाटतंय की सिम्पल आहे, एकावरती एक एक गेम टाकायचं टाकायचं टाकायचं, सिम्पल. तर गाईज, माझ्याकडे एवढेच गिफ्ट रिसीव्ह झाले आणि गाईज, मला हे सगळे गिफ्ट खूप आवडले आणि सगळ्यांना, रिदानला, अद्वैतला, आकाशला, सॉरी, रिदानला, अद्वैतला, अर्णवला, अखिलला आणि अश्विताला आणि मृगाला आणि रणवीरला, सगळ्यांना thank you very much. आणि गाईज, मला हे सगळे गिफ्ट्स खूप खूप आवडले. आणि guys, thank you for watching this video and bye bye, good night.